आपल्याला स्कॉलरशिपमध्ये वेन आकृती येतात. वेन आकृती म्हणजे एकमेकात गुंतलेल्या आकृती असतात. इथं कशा कशाची आकृती दिसते तुम्हाला आता? चौरस, वर्तुळ आणि त्रिकोण, आणि त्यामध्ये व्यक्तींची संख्या दिलेली आहे. आणि आपल्याला प्रश्न काय दिला बघा, चौरसातील व्यक्ती गहू, या चौरसातील व्यक्ती गहू, वर्तुळातील व्यक्ती ज्वारी आणि त्रिकोणातील व्यक्ती बाजरी खातात. तर आता पुढचे प्रश्न विचारले त्याच्यावरून आता तुम्हाला समजलं असेल की चौरसातील व्यक्ती गहू खातात, वर्तुळातील व्यक्ती ज्वारी खातात आणि त्रिकोणातील व्यक्ती बाजरी खातात. आता प्रश्न बघा, फक्त ज्वारी खाणारे किती जण आहेत? फक्त ज्वारी म्हणले म्हणजे ती सेपरेट. आता ज्वारी खाणारे कोणत्या आहेत आकृतीमध्ये आहेत? वर्तुळमध्ये. फक्त वर्तुळातच आलं पाहिजे ते, बाकी कुठल्याच आकृतीत अंक आले नको पाहिजे. मग फक्त ज्वारी खाणारे किती जण आहेत रे बाळांनो? 5. कारण हे 5 सेपरेट आहे. हे बाजरी पण खातात आणि गहू पण खातात. हे फक्त ज्वारी खाणारे किती आहेत? 5. मग पर्यायामध्ये 5 ला बरोबर करायचं आपण. पुढचा प्रश्न बघा, फक्त एकच अन्नधान्य खाणारे व्यक्ती म्हणजे फक्त एकच अन्नधान्य खाणारा. आता फक्त एकच अन्नधान्य म्हणलं तर आता हे ज्वारी पण खातात, बाजरी पण खातात, गहू पण खातात, हो की नाही? आता एकच अन्नधान्य खाणारे म्हणल्यावर आपल्याला हे बघा 9, 9 आणि 5 14, 14 आणि 4 18, 18 पर्याय आहे का?
14, 18. हो.
हो. कारण का तर हे गहू पण खातात, ज्वारी पण खातात, बाजरी पण खातात, परंतु फक्त एकच अन्नधान्य खाणारे एक आकृतीच्या बाहेरील बाजूचे. पुढचे तिन्ही अन्नधान्य खाणारे व्यक्ती किती? तर तिन्ही अन्नधान्य खाणारे व्यक्ती बघा, ही ज्वारी पण खाते, बाजरी पण खाते, गहू पण खाते, हे तिन्ही खाते. हे.